लाखो सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. तर होळी आधीच वाढणार आहे हा लाभ आणि पगारातही होणार आहे मोठी वाढ. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. होळीपूर्वी केंद्र सरकार महागाई भत्त्याची घोषणा करू शकते. जर होळीपूर्वी ही घोषणा झाली तर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार आहे आणि पेन्शनधारकांनाही फायदा होणार आहे. जर महागाई भत्त्याची घोषणा झाली तर 1.2 कोटी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वर्षातून दोनदा वाढ करत असते. जानेवारी आणि जुलै महिन्यात ही वाढ होते. होळीपूर्वी महागाई भत्त्यात जी वाढ होईल ती जानेवारीपासूनच लागू होणार आहे. याआधी मार्च महिन्यातच महागाई भत्त्यात वाढ केली होती, त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर 5 मार्च 2025 रोजी झालेल्या बैठकीत मंत्रिमंडळाने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत चर्चा केली होती. मागच्या वेळेस महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ केली होती. दरम्यान यावर्षीही तेवढी वाढ करण्याची शक्यता आहे. तर मंत्रिमंडळाने मागच्या वर्षी महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ केली होती, त्यामुळे आता किती टक्के वाढ होते याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. दरम्यान यावेळी 2% वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु याबाबत अद्याप निर्णय घेतलेला नाही. यासोबतच कर्मचाऱ्यांसाठी अजून एक आनंदाची बातमी आहे. लवकरच कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन लागू होणार आहे.